किती फायदा होईल आणि अ, कशा स्वरूपाचे कॅमेरा असणार?
अ, सुमारे पाचशे पंच्याहत्तर कोटी अ, रुपये खर्च असलेली आणि ठाणे आयुक्तालयामध्ये सर्व अ, मिळून सुमारे सहा हजार कॅमेरे आणि त्यानंतर स्मार्ट सिटी अंतर्गत ठाणे शहरामधले साडेतीनशे आणि कल्याणमधले एक हजार अशा पद्धतीने जवळजवळ साडेसात हजार कॅमेरे सी सी टी व्ही कॅमेरे लावण्या लावण्याचा अ, प्रस्तावाला शासनानं मंजुरी दिलेली आहे. आणि अ, त्यामध्ये गुन्ह्यांचा प्रतिबंध, महिलांची सुरक्षा आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन या हा महत्त्वाचा याच्यामध्ये उद्देश असणार आहे. अ, यामध्ये ठाणे शहरामध्ये सुमारे तीन हजार अधिक साडेतीनशे म्हणजे जवळजवळ अ, साडेतीन हजारच्या आसपास कॅमेरे ठाणे शहरामध्ये असतील. त्यानंतर भिवंडी शहरामध्ये सुमारे पंधराशे कॅमेरे असतील. अ, कल्याण डोंबिवलीमध्ये अ, या अगोदरच एक हजार कॅमेरे स्मार्ट सिटीमध्ये आहेतच आणि उल्हासनगरमध्ये उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर याच्यामध्ये सुमारे अ, सोळाशे सी सी टी व्ही कॅमेरे अ, लावण्याचं नियोजन आहे.
तर हे अ, आम्ही पाहिले की बऱ्याच अ, पोलीस अ, जे आहेत किंवा मुख्यालय जे आहेत त्यांच्या आतमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, पण फक्त C C T V camera नसून अद्ययावत ए I tool सॉफ्टवेअरच्या अंतर्गत कॅमेरा लावणार आहेत. ठीक, ते काय आहे आणि त्याचा फायदा कसा होईल?
अ, आता आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जी अत्याधुनिक टेक्नॉलॉजी जगामध्ये अवेलेबल आहे ती टेक्नॉलॉजी आपण यामध्ये वापरणार आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आपण याच्यामध्ये वापर करणार आहोत आणि कॅमेऱ्यांचे आपण जर प्रकार जरी पाहिले याच्यामध्ये ऑटोमॅटिक फेस रेकग्निशन कॅमेरे अ, जवळजवळ साडेतीनशे चारशे अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी, मोक्याच्या ठिकाणी आपण त्यामध्ये लावणार आहोत. त्याचबरोबर R V R L V D म्हणजे रेड लाईट व्हायोलेशन डिटेक्शन किंवा स्पीड कॅमेरे किंवा ऑटोमॅटिक नंबर प्लेट रेकग्निशन म्हणजे अ, ज्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली नंबर प्लेट्स वाचली जाईल आणि त्यानंतर एखाद्या गुन्ह्यामध्ये जर एखाद्या गाडीचा वापर झालेला असेल तर ती गाडी आता सध्या कुठे आहे हे पटकन त्या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला कळू शकेल. याचबरोबर निर्जन स्थळं असतील किंवा अ, बाकी सतरा टोटल अशा आस्थापना आहेत की ज्यांचे कॅमेरे आपण याच्यामध्ये इंटिग्रेट करून घेणार आहोत, ज्यामध्ये अ, वनविभागाचे मँग्रोव्ज असतील किंवा जी नि- निर्जन स्थळं आहेत किंवा बाकी मोठमोठ्या आस्थापना आहेत, मॉल्स आहेत किंवा हे आहेत, त्यांचे कॅमेरे देखील आपण इंटिग्रेट करून घेणार आहोत, ज्यायोगे अ, भयमुक्त ठाणे आणि सुरक्षित ठाणे ही जी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित अ, हे आहे, तर या या दृष्टीनं आपण अ, कॅमेऱ्यांचं लोकेशन त्याप्रमाणे आपण ठरवलेलं आहे, कॅमेऱ्यांचे प्रकार आपण त्याप्रमाणे ठरवलेले आहेत आणि संपूर्ण ठाणे शहर सर्व दृष्टींनी वेगवेगळ्या उपायांसाठी म्हणून, वेगवेगळ्या अ, कारणांसाठी म्हणून आपण कव्हर करू शकू या पद्धतीचं नियोजित नियोजन केलेलं आहे.
तर फेस डिटेक्शन आणि ए आय याचा किती फायदा होतो?
फेस डिटेक्शन खूप म्हणजे आपण जगभरातला जर अनुभव पाहिला तर फेस डिटेक्शन हे खूप महत्त्वाची टेक्नॉलॉजी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं टूल आहे. अ, गुन्हा जर कुठं झाला असेल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्या आरोपीचा जर आपल्याला चेहरा मिळाला तर तो आरोपीचा चेहरा पूर्ण क्षणार्धामध्ये क्लाउडचा वापर करून आपण पूर्ण आपल्या परिसरामध्ये आपण पाठवू शकतो, सर्व कॅमेऱ्यांना पाठवू शकतो. त्याच्यामध्ये तो चेहरा डिटेक्ट होतो आणि artificial tech artificial intelligence technology इतकी तर आता पुढे गेलेली आहे की माणसा सारख्या दिसणाऱ्या माणसांमधला चेहरा देखील वेगळा वेगळा करण्याचं त्याच्यामध्ये एक क्षमता आलेली आहे. त्यामुळे गुन्हेगारांना पकडणं असेल, गुन्हेगारांनी वापरलेली गाडी पकडणं असेल, या सगळ्या गोष्टींसाठी याचा मोठा उपयोग होणार आहे. धन्यवाद.
आणि त्यांनी कसं पोलिसांना सहकार्य करावं जेणेकरून तेही सुरक्षित राहतील.
हे पहा कसं आहे की सर्वसामान्य नागरिक जो असतो हा हा देखील साध्या वेशामधला पोलीसच असतो असं आपण मानतो आणि त्यामुळं नागरिकांचं सहकार्य आपल्याला नेहमीच मिळत आहे. आपण आता म्हटलं त्याप्रमाणे नवरात्र आहे, दसरा आहे, त्यानंतर लवकरच्याच काळामध्ये दिवाळी देखील येते आहे. या काळामध्ये महिला वर्ग विशेषतः मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर गरबा असेल, दांडी असेल ते खेळण्यासाठी असतो, खरेदीसाठी असतो. दिवाळीची खरेदी देखील आता सुरू झालेली आहे. त्यामुळे या काळामध्ये महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर असतो. या दृष्टिकोनातून आपण साध्या आपलं दामिनी पथक असेल, निर्भया पथक असेल, त्यानंतर गुन्हे शाखेची आपली साध्या ड्रेसमधली पथकं असतील, साध्या वेशामधल्या महिला पोलीस असतील, यांना आपण मोक्याच्या ठिकाणी आपण जिथं गर्दीच्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण त्यांना नेमलेलं आहे. छेडछाड असेल किंवा महिला वर्गाबरोबर कुठलाही अतिप्रसंग करण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्यानंतर आपण अशा लोकांना पकडले आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई देखील केलेली आहे. याच प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गजबजलेल्या ठिकाणी फूट पेट्रोलिंग असेल त्याचा देखील आपण वापर केलेला आहे. आणि माझी सर्व ठाणे आयुक्तालयातील नागरिकांना एकच विनंती आणि एकच अपील असेल की हे सण आपण अत्यंत धार्मिकपणाने, पावित्र्याच्या वातावरणामध्ये आणि सौहार्दाच्या वातावरणामध्ये साजरे करूया. कुठल्याही इतर धर्मियांच्या भावनांना धक्का पोहोचणार नाही याची सर्वांनीच आपण काळजी घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीनं एक सांस्कृतिक सण म्हणून, एक धार्मिक सण म्हणून हे सर्व सण आपण मोठ्या आनंदाने साजरे करूया यासाठी माझ्या देखील हार्दिक शुभेच्छा.